डॉक्टर अशोक राणा लिखित आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद यांच्याकडून प्रकाशित गंगा गणेश कृत्समत आणि लोकायत प्रकाशनाकडून प्रकाशित चिंतामणीचे कळंब ही दोन पुस्तके मागवण्यासाठी त्वरित संपर्क करा. संपर्क 9689940507.
हा, नमस्कार मित्रांनो. सध्या कुंभमेळा चालू आहे आणि कुंभमेळ्याशी संबंधित बऱ्याच बातम्या यूट्यूबवर आपण पाहत आहात. काही बातम्या आपल्या दूरदर्शन किंवा इतर चॅनलवर सुद्धा आहेत, पण जास्तीत जास्त समाज माध्यम सक्रिय झालं या बाबतीत, कारण यावर्षी मोठ्या प्रमाणात लोक त्या समाज माध्यमावर आले आहेत. कुंभमेळा नेहमीच होतो आणि याचा जो इतिहास आहे तो ज्या ज्या लोकांनी सांगितला तो आपापल्या परीने सांगितला आहे. जसं बौद्ध अभ्यासक असं मानतात की सम्राट हर्षवर्धन यांनी ज्या काही संन्याशांना साधूंना एकत्र केलं आणि प्रयागराज या ठिकाणी स्नानाची व्यवस्था केली की त्यांच्या एकत्रीकरणाची व्यवस्था केली, तेव्हापासून हा मेळा कुंभमेळा सुरू झाला असावा. कारण तसे ऐतिहासिक उल्लेख युआन चांगच्या प्रवास वर्णनात आहे म्हणून. आणि त्याला कुंभमेळा नाव नव्हतं, तर तो बौद्धांचा मेळा होता, कारण हर्षवर्धन हा बौद्ध होता आणि त्यामुळे तो मेळा होता असंही सांगण्यात येतं. दुसरं, आता अलीकडे जी माहिती मिळते आहे की त्यानुसार सम्राट अकबरांनी जो कुंभमेळा सुरू केला, एकत्र केलं, हज यात्रा हे त्याचं एक प्रेरणास्थान होतं. आणि मी तो अलाहाबादचा परिसर पाहिलेला आहे, ज्या ठिकाणी सम्राट अकबरांनी किल्ला बांधला आहे. म्हणजे तिथे येणाऱ्या साधूंच्या संरक्षणाकरता त्यांनी किल्ला बांधला होता असं सांगितलं जातं. हे दोन संदर्भ आहेत. पण एकंदर जे काही आता चर्चा चिंतन होते आहे त्यावर असं दिसतं की ही कुंभमेळ्याची पद्धत खूप जुनी असली पाहिजे. कुंभमेळा नाव जरी नंतर आलं असलं तर खूप जुनी असली पाहिजे, कारण ह्या ज्या दोन नद्या गंगा आणि यमुना या दोन्ही नद्यांना खूप महत्त्व आहे भारतीय संस्कृतीमध्ये आणि तिच्या काठावर, गंगेच्या काठावर अनेक शहरं वसली आहेत, तशी यमुनेच्या काठावर अनेक शहरं वसली आहेत. या दोन्ही नद्यांचा संगम त्या ठिकाणी आहे. गुप्त रूपाने सरस्वती आहे असं सांगितलं जातं, पण त्याचा काही पुरावा नाही. पण आता दर 4 वर्षांनी अशा तऱ्हेने भारतातल्या 4 ठिकाणी कुंभमेळा होत राहतो. प्रत्येक ठिकाणी तो 12 वर्षांनी येतो. जसं आता 2015 मध्ये नाशिकला कुंभमेळा होता, तर आता 17 मध्ये 27 मध्ये तो येईल, म्हणजे 15 वर्षांनी 12 वर्षांनी येईल. आता इथे आहे 2024 मध्ये 25 मध्ये आपण आहोत, तर मग 12 वर्षांनी पुन्हा अलाहाबादला येईल. असं ते रेपिटेशन होत राहतं. हे साधूंच्या एकत्रीकरणामागच्या ज्या काही कथा आहेत, विशेषतः मिथक आहेत, ती मिथक आपापल्या परीने स्पष्टीकरण देत राहतात. त्यात कुंभ हे नाव कसं पडलं कुंभमेळ्याला, त्याचं स्पष्टीकरण देताना समुद्र मंथनाच्या वेळेस धन्वंतरीच्या हाती जो कुंभ होता अमृत कुंभ, तर तो घेऊन पळाले देव आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी ते थेंब पडले त्या अमृताचे, त्यातून मग कुंभमेळा सुरू झाला. अशा प्रकारचं एक मिथक आहे. अर्थात हे मिथक आहे, याला आपण काही इतिहास वगैरे मानू शकत नाही. पण कुंभमेळा नाव का पडलं त्याचं स्पष्टीकरण देणार हे आहे. तर याच्या आधी आपण पाहिलं की कुंभ हे गर्भाशयाचं प्रतीक आहे. कुंभ म्हणजे घट म्हणून आपण त्याला म्हणतो. नवरात्रीच्या दिवशी जो घट उभारतात, 9 दिवस तो घट असतो, घटस्थापना ज्याला म्हणतो, ते गर्भाशयाचं प्रतीक आहे. त्यात जे पाणी टाकलं जातं तो प्राण आहे. आणि त्यावर जे पानं आपण ठेवतो, आंब्याची पानं किंवा विड्याची पानं, तर ते जीवनाचं प्रतीक आहे. म्हणजे पाण्यातून निर्माण झालेलं जीवन. आणि बहुतेक मंदिरं जी असतात ती या घटाच्या आकाराची असतात. त्याला आपण कलश किंवा कळस किंवा घुमट असं म्हणतो. हा कलश सुद्धा जो आहे तो सुद्धा कुंभाचं प्रतीक आहे आणि ते गर्भाशयाचं प्रतीक आहे. म्हणून आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा त्याला गाभारा हा शब्द आपण वापरतो. गाभारा म्हणजे गर्भगृह, आणि ह्या गर्भगृहापासून दागोबा हा शब्द तयार झाला आणि बौद्ध स्तूपांसाठी वापरण्यात आला, कारण स्तूपाचा आकार सुद्धा गर्भाशयासारखाच असतो. अशा तऱ्हेने या ठिकाणी प्रमुख जे कार्य आहे ते जननेंद्रियाशी संबंधित आहे, म्हणजे जन्म देण्याशी संबंधित आहे. आता आपण ह्या कुंभमेळ्याच्या ज्या बातम्या ऐकतो त्यात एक बातमी सतत चर्चेत येते की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्भनिरोधक ही विकली गेली आहेत किंवा सरकार त्याच्या वतीने वाटली गेली आहेत. याचा अर्थ स्त्री पुरुष संबंध मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत असतात हे सरकारला माहीत आहे. मी नाशिकच्या कुंभमेळ्याच्या वेळेस सुद्धा ती चर्चा होती, तिथे जास्तीत जास्त गर्भनिरोधकाची विक्री झाल्याची बातमी आपण ऐकली होती, पाहिली होती. आता याचा संबंध, या कुंभाचा संबंध या गोष्टीशी असेल तर त्याला पावित्र्यावर कसं देता येईल? पण जे तंत्र संप्रदाय आहे, हे तंत्र संप्रदाय जे आहेत ते प्रामुख्याने शेतीच्या सुफलीकरणाशी संबंधित आहेत. तर त्याला फर्टिलिटी राईट्स किंवा प्रजनन विधी किंवा कृषी संबंधीचे विधी असं म्हणतात, म्हणजे प्रजोत्पादन किंवा जननेंद्रियाशी संबंधित असे विधी. आता हे जर मूळच आहे तंत्र संप्रदायाचं, तर मग स्त्री पुरुष संबंध त्या ठिकाणी पवित्र मानले गेले आहेत. कारण तंत्र संप्रदायातले जे काही साधू असतात ते लग्न करत नाही, पण त्यांच्या मनात कामभावना असतातच. मग ते लोक ज्या शिष्यनीशी संबंध ठेवतात किंवा त्यांच्यापैकी काही स्त्रिया असतात ज्या योगिनी असतात, त्यांना योगिनी असं सुद्धा म्हटलंय. आणि योगिनी शब्दाचा अर्थ सांगितला गेला जिचा योग कुणाशी तरी होतो.
भगिनी हाही एक शब्द आहे. भग हा शब्द जननेंद्रियाशी संबंधित आहे, स्त्रियांच्या योनीशी संबंधित आहे. म्हणजे जिच्याकडे भग आहे आणि तिच्याशी संयोग करणारा जो योगी आहे असा एक संप्रदाय आपल्याकडे फार बऱ्याच वर्षा काळापासून आहे. तर आपण ज्या कापालिकाबद्दल चर्चा करतो आहोत ते कापालिक जे आहे त्याचा इतिहास साधारणतः 8व्या शतकापासून तर 13व्या शतकापर्यंत आपल्या महाराष्ट्राचा संप्रदाय होता याचे पुरावे आपल्याला आढळतात. 8वं शतक हे महत्वाचं यासाठी आहे की त्या काळात मोठ्या तंत्रसाधना मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. नाशिकला कपालेश्वर मंदिर आहे, ते शिवाचं मंदिर आहे. म्हणजे कपाल हा शब्द शिवाशी संबंधित आहे हे यातून स्पष्ट होतं. म्हणजे कुंभ आणि कापालिक हा विषय आपण चर्चेला घ्यायचं कारण असं की कुंभमेळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात हातात नरकपाळ असलेले लोक आपल्याला दाखवले जातात साधू म्हणून. त्यापैकी काही लोक काळ्या तोंडाचे सुद्धा दाखवले आहेत. या काळ्या तोंडाच्या लोकांचा एक संप्रदाय आहे आणि तो गुजरातमध्ये वाढला होता, त्याला कालामुख म्हणतात. आणि पशुपती हे शिवाचं एक नाव आहे, पण शिवाला मानणारा जो संप्रदाय त्याला पाशुपत म्हणतात. तर पाशुपत आणि कालामुख या दोन्ही संप्रदायाचा जो समन्वय आहे किंवा संबंध आहे तो कापालिकांशी आहे. म्हणून आपण अनेक साधू त्या ठिकाणी दाखवले जातात. इतर वेळेसही, म्हणजे आताच नाही, कुंभमेळ्याच्याच निमित्ताने नाही, तर इतर वेळेसही आपण वाराणसी संबंधी जेवढे काही कार्यक्रम टीव्हीवर पाहतो त्यामध्ये तिथे नरकपालाशी संबंधित काही विधी दाखवले जातात. म्हणजे तिथले जे साधू आहे, संन्यासी आहे, योगी आहे किंवा भोगी आहे, हे सगळे लोक नरकपालामध्ये भिक्षा मागतात, ते नरकपालामध्ये पाणी पितात, नरकपालामध्ये दारू सुद्धा पितात, जेवण सुद्धा नरकपालामध्ये करतात. ह्या नरकपालाचं काय महत्व आहे? तर त्याच्या दोन बाजू आहेत नरकपालाच्या. एक बाजू अशी आहे की मृत व्यक्ती आहे त्याचा जो ज्याची जी कवटी आहे, ज्याला आपण नरकपाल म्हणतो, त्या कवटीला पवित्र मानलेलं आहे. म्हणजे ते त्यात आत्मा आहे आणि त्या आत्म्याला सर्व काय मिळतं अशी एक समजूत आहे. दुसरी काळी बाजू अशी आहे या नरकपालाच्या उपासनेसंबंधीची की आपल्या शत्रूला मारल्यानंतर त्याची जी कवटी आहे त्या कवटीमध्ये दारू प्यायची किंवा पाणी प्यायचं किंवा जेवण करायचं. म्हणजे आपण एखाद्याला मारलं त्याची आठवण ठेवण्याकरता सुद्धा नरकपालाचा असा उपयोग आपल्या भारतामध्ये पूर्वी होत होता. आणि जे कापालिकांची जी माहिती मिळते, कापालिक हे ब्राह्मण धर्माच्या विरोधात होते. हिंदू धर्म शब्द जेव्हा प्रचलित नव्हता तेव्हा ब्राह्मण धर्म हा शब्द प्रचलित होता आणि ब्राह्मण धर्म हा यज्ञाशी संबंधित आहे, पूजेशी संबंधित नाही. तर त्यांचा आणि कापालिकांचा जो संघर्ष झाला असेल केव्हा तरी, त्यातून एक प्रथा सुरू झाली की ब्राह्मणांना मारायचं आणि त्याच्या कवटीत मग अशा तऱ्हेने आहार घ्यायचा किंवा दारू प्यायची किंवा पाणी प्यायचं. आणि त्यानंतर जो व्रत केलं जात असे त्याला महाव्रत म्हणत होते. म्हणजे कापालिकांचं महाव्रत हे जे आहे ते ब्राह्मण धर्माच्या विरोधात आहे.
कुंभमेळा हा पूर्णतः ब्राह्मण धर्माच्या विरोधात आहे.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क 8484977899.
त्या ठिकाणी पूजेचं स्थान आहे, पण यज्ञाला काहीही स्थान नाही. आपण हे सगळे जे विधी पाहतो जेव्हा जेव्हा टीव्हीवर दाखवतात हे युट्यूबवर, तेव्हा लक्षात येतं की तिथे यज्ञ हा प्रकारच नाही. आणि पाणी हा महत्वाचा एक घटक आहे. आपण लग्नाच्या विधीबद्दल आपण पाहिलं होतं की लग्नामध्ये होम हवन करतात, लाजा होम करतात, तेव्हा अग्नीच्या साक्षीने विवाह झाला अशा प्रकारचे मंत्र म्हटले जातात. पण जे आदिवासी लोक आहेत किंवा अनेक जमाती आहे आपल्या भारतातल्या, त्या ठिकाणी पाण्याचा कुंभ आणि पाण्याच्या कुंभाच्या भोवती प्रदक्षिणा घालून विवाह केले जातात. म्हणजे पाण्याला साक्षी ठेवून. आपण बरेचदा पाहतो की आपलं म्हणणं पटलं नसेल तर काही लोक हातात पाणी घेतात, माझ्या हाती पाणी आहे, मी खोटं बोलणार नाही. म्हणजे अशा तऱ्हेने सत्य सांगण्याकरता पाण्याचा वापर केला जातो. आणि सत्य हा शब्दाशी संबंधित सात हा शब्द आहे. सात शब्दाचा अर्थ पाणी असा होतो. सत्य या शब्दाचा अर्थ पाणी असाच होतो. साती आसरा या भागामध्ये आपण याबद्दलची माहिती पाहिली होती. किंवा जेव्हा तुकाराम महाराजांनी गीतेवर भाष्य केलं, गीतेवर अभंग लिहिले, तेव्हा त्यांना जी शिक्षा झाली ती जलदिव्याची झाली. म्हणजे पाण्यात उभं राहून तुम्ही मान्य करा की मी खरं बोललो, खोटं बोललो वगैरे वगैरे. अशा तऱ्हेने पाण्याशी संबंधित जे विधी आहे ते नदीच्या काठावर होतात. आणि अलाहाबाद जे आहे, आता प्रयागराज आपण म्हणतो, त्या ठिकाणी दोन नद्यांचं पाणी एकत्र आल्यामुळे त्याला जास्त पवित्र मानलं गेलं आहे. तर अशा तऱ्हेचा हा कापालिक संप्रदाय जो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतो, त्याचं मूळ सुद्धा अशा तऱ्हेने पाण्याच्या साक्षीने होणारे विधी. kashi मध्ये आपण जे काही मोठ्या प्रमाणात लोक जाळले जातात, म्हणजे ज्यांना मरण येणार आहे असं गृहीत धरलं आहे, म्हणून त्यांना तिथे मरण्याकरता काही धर्मशाळा तिथे राखून ठेवल्या आहे. त्या धर्मशाळामध्ये मरण्याकरता आलेले लोक त्याचे नातलग त्यांना ठेवतात, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतात आणि मृत्यू आला की त्याच ठिकाणी मग त्याला जाळतात. आता हे जे जाळणं असतं बरेचदा पूर्ण नसतं, म्हणजे लाकूड कमी असला की लाकूड वाचवण्याकरता तिथले लोक त्याला अर्धवट जळलेल्या अवस्थेतच ते प्रेत फेकून देतात. त्यामुळे नदीचं प्रदूषण झालं आहे, गंगा नदीचं मोठ्या प्रमाणात. म्हणून जेव्हा राजीव गांधी पहिल्यांदा प्रधानमंत्री झाले तेव्हा रात्री 11 वाजता त्यांनी भाषण दिलं आणि त्या भाषणात त्यांनी सांगितलं होतं की आमच्या सरकारचा पहिला प्रकल्प असेल म्हणजे गंगा नदी शुद्धी प्रकल्प. आणि त्या गंगा नदीच्या शुद्धी प्रकल्पाचा आधार घेऊन राज कपूर यांनी एक राम तेरी गंगा मैली नावाचा सिनेमा बनवला होता.
आता सिनेमामध्ये गंगा वेगळीच होती, ती मैली का होते त्याची कारणं वेगळी होती, कथानक टोटली वेगळं होतं. पण त्याच्या सुरुवातीला त्यांनी गंगा शुद्धीकरण योजनेचा एक कार्यक्रम दाखवला होता, ज्यात फ्रेंच इंजिनियर आलेले आहेत आणि त्यांनी तो प्रकल्प कसा राबवला. म्हणजे अशा तऱ्हेने एखाद्या घटनेचा फायदा सिनेमावाले कसे घेऊ शकतात हे आपण पाहतो. तर गंगेच्या काठावर ज्या कपारी असतात, म्हणजे दगडाच्या कपारी, त्याच्यामध्ये तिथले बरेच साधू लोक हे नरकपाल म्हणजे कवट्या लपून ठेवतात आणि त्या कवट्यांना सोबत घेऊन काही विधी करतात. आता स्मशानात सुद्धा अशा तऱ्हेच्या कवट्या सापडतात, तर त्याही कवट्या ते घेऊन येतात, तर त्याच्यावर काही विधी करतात. आणि त्यांचा असा समज आहे की त्या मेलेल्या व्यक्तीचा आत्मा हा जिवंत होतो आणि त्याला म्हणजे अशी एक समजूत आहे. ही विचित्र समजूत आहे. म्हणजे आता आपण 2025 मध्ये हे बोलत आहोत तेव्हा अशा काळामध्ये अशा प्रकारच्या धारणा असणं म्हणजे आपण किती मागासले आहोत धार्मिकदृष्ट्या त्याचं ते प्रतीक आहे. पण ज्या काळाबद्दल मी सांगितलं 8वं शतक ते 13वं शतक महाराष्ट्राच्या संदर्भात, पूर्ण भारताच्याही संदर्भात, त्या काळात मोठ्या तंत्रसाधना, मोठ्या प्रमाणात तंत्रसाधना भारतात वाढल्या होत्या आणि या तंत्रसाधनामध्ये काही दैवत निर्माण झाली होती. आपण अंबरनाथ हे जे मंदिर आहे ठाणे जिल्ह्यात आहे आता, तर त्या अंबरनाथच्या मंदिरामध्ये आपण गेलो, ते शिवाचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे, महाराष्ट्रातल्या सुंदर मंदिरापैकी एक आहे. मी 2-3दा ते पाहिलं. त्याच्या अगदी सुरुवातीलाच चामुंडा नावाच्या एका देवतेची मूर्ती आहे. ही चामुंडा आहे ती पूर्ण सापळ्याच्या रूपात आहे, म्हणजे तिचा चेहरा सुद्धा मानवी कवटीसारखा, शरीरातले जे आतडे वगैरे, आतडे तर नाही पण पासळ्या दिसतात, तिचे हाडं सुद्धा दिसतात आणि ती रक्तमांस खाते असं समजलं जातं. म्हणजे चामुंडेचा एक संप्रदाय आपल्या भारतात आहे बऱ्याच वर्षापासून आणि प्रामुख्याने ही जी मंदिरं ज्यांनी निर्माण केली ते तंत्र संप्रदायाचे लोक असल्यामुळे त्यांची ती मातृदेवता होती. आपल्याकडे म्हैसूरला चामुंडेश्वर चामुंडा देवीचंच मंदिर आहे आणि त्या चामुंडा देवीच्या मंदिराचा एक संप्रदाय आहे, त्याला प्रतिष्ठित रूप आहे. तर हा जो संप्रदाय तो कापालिकांचा संप्रदाय आहे. कापालिकांच्या संप्रदायाचं वैशिष्ट्य असं की ज्यामध्ये शत्रूच्या कवटीमध्ये मांस खाणे किंवा शत्रूच्या कवटीमध्ये पाणी पिणे किंवा दारू पिणे यातून आपण सूड घेतो आहे आपण ज्याला मारलाय की आपण हुशारकी मारतोय, अमुक व्यक्तीला मारलाय. जसं काली जी बंगालच्या लोकांची अतिशय महत्वाची देवता आहे काली माता, तिच्या गळ्यात सुद्धा अशा तऱ्हेच्या नरमुंड माला दाखवण्यात येतात. अंगुलीमाल नावाच्या एका डाकूची गोष्ट बुद्धाच्या चरित्रात येते आणि तो वाटमारी करत असे आणि मारलेल्या माणसाच्या बोटांच्या माळा करून गळ्यात घालत असे. किती लोकांना आपण मारलं हे दाखवण्याकरता, अशा प्रकारची दहशत निर्माण करण्याकरता अंगुलीमाल नावाच्या एका डाकूची गोष्ट बुद्ध चरित्रात येते. बुद्धाच्या उपदेशाने मग त्याचं हृदय परिवर्तन होतं वगैरे वगैरे. तर अशा तऱ्हेच्या अनेक कथा आपल्याला या कापालिकांच्या दिसतात. आता हा जो काळ आहे बुद्धाचा 2500 वर्षापूर्वीचा आहे.
याचा अर्थ अशा तऱ्हेच्या परंपरा ह्या 2500 वर्षापूर्वी सुद्धा अस्तित्वात होत्या. म्हणजे कापालिक संप्रदाय, कालामुख संप्रदाय किंवा पाशुपत संप्रदाय ह्या शैव संप्रदायाच्या शाखा जरी 8व्या शतकात विस्तारल्या असल्या, 13व्या शतकात त्याचे पुरावे सापडतात. आणि नंतर आपण जे कपालेश्वर मंदिर पाहतो त्याचाही काळ 13व्या शतकानंतरचाच आहे किंवा त्या समकालीन आहे, आणि त्यानंतरच्या कवट्या काही ठिकाणी सापडतात. अजूनही हे साधू अशा तऱ्हेने आपल्या ह्या धार्मिक वृत्तीचं प्रदर्शन करतात. त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं आम्ही कसं मांस खातो, कोणाचं खातो, नरमांस खातो. त्यांना रोज एक प्रेत लागतं, प्रेताचं, मेलेल्या प्रेताचं मांस खाणारे लोक. आता नरमांस खाणे हा तर गुन्हा आहे खरं म्हटलं म्हणजे, पण आणि महाराष्ट्राच्या संदर्भात तर गोमांस खाणे गुन्हा आहे. तर नरमांसाच्या विरोधात कोणतीही चळवळ धार्मिक लोकांनी उभा राहिलेली दिसत नाही. धर्माच्या नावाने अशा प्रथा परंपरा चालू आहे. ज्या कालीमातेचा उल्लेख मी केला त्या कालीमातेच्या गळ्यात ज्या नरमुंड माला दाखवल्या जातात त्या पूर्वी ब्राह्मणांच्या असत, म्हणजे ब्राह्मण धर्माच्या विरोधात प्रत्यक्ष ब्राह्मणांनाच मारून त्यांच्याच मुंडक्याच्या माळा या आपल्या गळ्यात घालण्याचा प्रकार असावा. आणि चित्र आहे, शिल्प आहे. आणि त्या कालीमातेच्या गळ्यात आणखी एक हार आपल्याला दिसतो ज्यात हात आहेत, म्हणजे ज्याला मारलं त्याच्या हाताची माळ केली आहे. अंगुली माल हा अंगुलीची माल करतो, इथे माळ कशाची आहे, हाताची माला. आणि ती सुद्धा मुख्य देवी आहे, तिची पूजा होते, तिच्या मूर्ती मोठ्या प्रमाणात आहे, संप्रदाय आहे. कालीघाट नावाचा एक जो परिसर आहे त्या ठिकाणी तिचं मंदिर आणि बाजार त्या ठिकाणी भरतो. अशा तऱ्हेने कलकत्त्याला, बिहारमध्ये, ओरिसामध्ये हा जो पूर्वोत्तर भारताचा भाग आहे किंवा पूर्व भारताचा भाग आहे त्यामध्ये ह्या सगळ्या साधना होत्या. आता ह्या साधनांतून तात्पर्य काय निघतं, एक गोष्ट निघते की मेल्यानंतरही माणसाच्या कवटीमध्ये आत्मा असतो आणि त्याला जिवंत करता येतं, त्याला आपल्या फायद्यासाठी वापरता येते. एखाद्याला मार म्हटलं तर मारतो, अमुक काम सांगितलं तर करतो. अशी एक समजूत या संप्रदायाच्या लोकांची आहे. शैव संप्रदायातला हा एक भाग आहे आणि आपल्या भारतातच नाही, जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये जे लोक असे परस्पर विरोधी गट आपसात भांडत असत तर त्यांना मारल्यानंतर त्यांच्या कवटीला ते कापून टाकत असत आरीनी, आणि उरलेला भाग जो आहे तो भिक्षापात्रासारखा किंवा जेवणाकरता वापरत असत. अशा कवट्या सापडल्या आहेत. आणि नंतर तर एक प्रतिष्ठित संप्रदाय जन्माला आला, त्याचं नाव आहे स्कल अँड बोन सोसायटी. ज्या अनेक सिक्रेट सोसायटीज आहेत, म्हणजे गुप्त संप्रदाय आहेत, त्याला तंत्र संप्रदाय म्हणायला हरकत नाही, आपल्याकडे तंत्र संप्रदाय म्हणतो. त्याही ठिकाणी हे संप्रदाय आहे, त्याला सिक्रेट सोसायटी म्हणतात. त्याच्यामध्ये स्कल अँड बोन सोसायटी आहे, म्हणजे हाडं, ज्याला मारलं त्याची हाडं आणि कवटी यांना एकत्र करून त्यांची उपासना करण्याची परंपरा आहे. आणि त्यातले लोक काही आपल्यासारखे असे नंगे नंगे फटिंग नाही, तर चांगली सुटाबुटातले लोक, चांगल्या प्रार्थना करणारे लोक, ज्या ठिकाणी ह्या सगळ्या विधी होतात त्या सभागृहाला चकचकीत केलेलं, अतिशय सुव्यवस्थित सुसज्जित अशा तऱ्हेचा हा संप्रदाय त्या ठिकाणी आहे. आपल्याकडे 440 होल्ड दाखवण्याकरता कवटी आणि हाडं दाखवतात. म्हणजे तुम्ही जर हात लावला किंवा लागला तुमचा हात तर तुमची अवस्था अशी होऊ शकते, कवटी आणि हाडं शिल्लक राहू शकतात. ही भीती दाखवण्याकरता MSCBचे लोक हे चित्र दाखवतात. बऱ्याच ठिकाणी हे चित्र असतं. तर अशा तऱ्हेने भीतीची भावना निर्माण करण्याकरता नरकपाल वापरण्याची पद्धत ही या कापालिक संप्रदायात सुरू झाली असावी. चामुंडा या देवतेबद्दल आपण स्वतंत्रपणे केव्हा तरी भाग घेऊ, मला वाटते झाला आहे, मातृदेवतामध्ये चामुंडेवर एक भाग झालेला आहे, पण वेताळावर नाही झाला. तर वेताळ जो दाखवला जातो गोवा आणि कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात वेताळाच्या ज्या मूर्ती आहेत त्या सुद्धा स्केलेटनच आहे, सापळाच आहे. तर त्याच्या मागची कारणं मात्र वेगळी आहेत. तो काही सापळा शत्रूचा नाही, तर जी काही व्यक्ती त्या भागात मरण पावली असेल तिच्या सापळ्याची पूजा करण्याच्या पद्धतीतून वेताळाची पद्धत सुरू झाली. आपण वेताळावर एक स्वतंत्र भाग घेऊ, तेव्हा याबद्दलची आणखी विस्तृत माहिती, प्रथा, परंपरा याचाही आढावा घेऊ. आता या भागात एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे की मी एकदा सांगितलं होतं की कुंभमेळ्याचा प्रारंभ बौद्धांनी केला, हर्षवर्धनांनी केला आणि बौद्ध आग्रह करायला लागले की हा आमचाच आहे, तर त्या ठिकाणी बौद्ध का जात नाही, असं एक सहज तक्रार मी केली होती. पण मला आता जे बातम्या पाहताना दिसलं की बौद्धांनी सुद्धा त्या ठिकाणी आपले पेंडाल लावले आहेत. म्हणजे कुंभमेळा आपला आहे दाखवण्याकरता बौद्ध जे भिक्खू आहेत ते त्या ठिकाणी जमले आहेत आणि पुढे मग त्यांचा ह्या कापालिकाशी संबंध येणार आहे हे नक्की, कारण ज्याप्रमाणे अनेक संप्रदायामध्ये कापालिकांचा संप्रदाय वाढला होता, तसं बौद्धांमध्ये सुद्धा कापालिकांचा संप्रदाय वाढला होता. बाबासाहेब आंबेडकरांनी रीडर्स इन हिंदुइझम मध्ये ज्या कालिका पुराणातली एक कालिका देवी आहे तिच्या परंपरेचा, त्या उपासनेचा निषेध केला होता. आणि ह्या विचित्र परंपरा आहे ज्यात घोरपडीचं मांस खाल्लं जातं, सरड्याचं खाल्लं जातं, अनेकांचं खाल्लं जातं, प्राण्यांचं. तर अशा तऱ्हेने हे वाईट आहे हे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, त्याच बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या बौद्ध धर्मामध्ये संप्रदायांमध्ये ही भावना अजून नाही आली की आपल्याकडे कापालिक संप्रदाय होता. तर या संप्रदायाची थोडीशी माहिती आपण पुढल्या भागात पाहू. इथे मला असं वाटते हा भाग पुरेसा आहे कापालिकांची माहिती देणारा. यापुढे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपण कापालिक आणि कालामुख या पाशुपत संप्रदाय याबद्दलची माहिती पाहत राहू, कारण कुंभमेळा आणखी आहे 1-1.5 महिना, 2 महिने तरी. तर त्या निमित्ताने जी माहिती पुढे येईल त्याच्या अनुषंगाने आपण या संप्रदायाची विस्तृत माहिती पाहू. या ठिकाणी हे पुरेसं आहे असं मला वाटतं. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.